तुमच्या पक्षाच्या उमेदवाराचे नाव आज आज फॉर्म भरायला चाललंय, तुम्ही काय सांगणार आहे?
काय काय काय
आज तुमच्या पक्षाचे उमेदवार फॉर्म भरायला चालले, तुम्ही काय सांगणार?
आज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अबुलभाई हे फॉर्म भरायला चाललेत. एकतर मुंबई साऊथ सेंट्रल ही वंचित बहुजन आघाडीची नेहमीच स्ट्रॉंग सीट राहिलेली आहे आणि तिकडे आज अबुलभाई हे फॉर्म भरतायत, जे मुंबईचे वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश अध्यक्ष आहेत. तर आमचा एक खूप स्ट्रॉंग उमेदवार एका स्ट्रॉंग सीटवरती उतरतोय ही परिस्थिती आहे. आणि अबुलभाईंचा लोकांमध्ये जाऊन, जनसामान्यांमध्ये जाऊन काम खूप चांगलं आहे. ज्या लोकांच्या समस्या असतात त्याच्या तक्रारी खूप जास्त अबुलभाईला येतात आणि त्याच्यामुळे आम्हाला हे कळतं की आज अबुलभाई हे दोन शिवसेनेच्या भांडणामध्ये निवडून येतील.
नेमकं असे कोणते विकासचे कामं आहे जे तुम्हाला वाटते होणारच पाहिजे?
हे बघा, आज मुंब मुंबईमध्ये प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. एअर क्वालिटी इंडेक्स ही खूप घसरलेली आहे. त्याच पद्धतीने आपल्याला दिसतं की M M R D A rail cutting, road cutting ह्याच्यामध्ये वस्त्या खूप जात आहेत. तिकडे बिल्डरकडनं वस्त्यांची रि रिडेव्हलपमेंटच्या नावावर फसवणूक केली जाते. या लोकांना शाश्व आश्वस्ती नाही आहे की आमचं घर बनवून मिळेल का. दुसऱ्या बाजूला महानगरपालिकेचा कारभार हा ठप्प झालेला दिसतोय, तो परत एकदा सुरू करून ज्या सरकारी म्हणजे महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या शाळा, त्याच पद्धतीने आरोग्यसेवा, पाणी पुरवठा, अडाणीची पॉवर काढून परत एकदा अख्ख्या मुंबईला बी एम सी आणि बी एस टीची इलेक्ट्रिसिटी ही पुरवण्याचं काम अबुलभाई करतील.